काल खूप वेळ झाला आम्हाला, खाली खेळत होतो आम्ही, तिथनं आलो, घरातली कामं वगैरे झाली आवरून रात्री खूप वेळ झाला, म्हणजे खूपच वेळ झाला. आणि दुसरं म्हणजे हो का इथं दिदी बस, दिदी आहे का?
हाय.
तिला सुट्टी स्कूलला, त्याच्यामुळे ती बसली घरात खेळत. आता माझं म्हणा तर माझ्या घरातली इतकी कामं जी राहिलेत ना, तुम्हाला दाखवते, इतकं भरपूर काम राहिले, काय बोलूच नका, कंटाळा आलाय. पाकू 9:30 वाजता उठलो असेल, उठलो, ब्रश वगैरे केला, चहा चहा तर शक्यतो मी घेतच नाही, त्याच्यामुळं काय प्रश्नच येत नाही चहाचा. आणि जरा घरातली कामं वगैरे म्हणजे पडलेत सगळे, आहे तशीच आहेत बघा. आता थोडंसं म्हटलं चिकन ह्यांनी आणलेलं आहे, पोरगी म्हणजे मग पप्पा मला चिकन आणा, मग त्यांनी काल चिकन आणलेलं आहे. आता म्हणलं चिकन जरा ही ते शिजाय टाकावं, लसूण बिसून सोलावा. हो का, इथे चिकन आणले दीदीला त्यांच्यापुरतं, मी तर काय वशात खात नाही, श्रावण महिना आहे माझा, त्याच्यामुळं. मग अवतार झाल्या होऊ द्या, तर काय घरात कोण बघत बसते आपल्याला. <laughs> चिकन आता म्हणलं घालतो, थोडंसं स्वयंपाक पाणी करावं, आता हे सगळं साफसफाई करते, चपातीचं पीठ बीठ मळते, भात ही काढून ठेवते. माणसाला आयुष्यात कसं आहे, जरा तिथला सुद्धा आराम असतो, सारखी कामं धामं असलेच असतं, हे झालं की ते आणि ते झालं की हे असतं. आवरायचं अजून धुणं भांडं सगळं जाऊ दे. आता हे गेले असेल दूध पिऊन, दूध पिऊन जातात ते. आमचं रतिबाचं दूध असतं ना, त्याच्यामुळं मला दुधाचं काय टेन्शन नाही. आता दिदो मॅगी ठेवलेली खाल्ली नाही जरा आणि चिकन आहे चिकन. चला म्हणलं थोड्याशा गप्पा मारूया जरा. व्हिडिओ टाकायचा होता मला आत्ता, पण म्हणलं नको, थोड्या वेळाने व्हिडिओ काढूया, असं झालं. दुसरं नाही. या लाईव्हवर सगळ्यांनी हळूहळू. Good morning. आता माझा आवाज कसा येतोय काय माहीत. Good morning. घरातले कामं चाललेली आवरायची. तिला सुट्टी असल्यामुळं कसं तिला स्टडी नाही दिला ह्यावेळेस टीचरने. जाऊ दे मरू दे, लेकराला काय सारखं स्टडी म्हणून नुसतं ते अभ्यास अभ्यास करून पोरांना कसं सारखा अभ्यास एवढ्याशा लेकरांना द्यायचा म्हणजे काय जोक आहे का? सारखाच अभ्यास अभ्यास. या सर्वांनी लाईव्ह.
लसूण तर बाई महागाचा महाग झालाय लसूण, काय सांगावं. 200-250 रुपये किलो लसूण. अर्धा किलो आणला, पण लसूण बाई लसूणच आहे जंडच असलाच मोठाच्या मोठा चांगला आहे लसूण. पीठ मळायचं थोडं, पण आधी चिकन टाकते लेकराला, म्हणजे भूक लागली तिला, तिच्यासाठी सगळं असतं आपलं. मी निवांत माझं काय केलं तर गेलं, काहीतरी आपलं उलतं पालतन खायचं. माझं सगळं दिदीसाठीच असतं, काय करायचं असेल तर दिदीसाठीच करावं लागतं. आपलं काय आपण रेग्युलर खातोच की, खाऊनच हे केलंय. पप्पांनी आमच्या कधी कुठल्या गोष्टीत कमी केली नाही, अजून बी नाही करत माझा बाप. मी आता एक जरी फोन केला ना पप्पांना, आमच्या पप्पा मला ही पाहिजे ती पाहिजे, आमच्या पप्पा लगेच घेऊन येते. हो, लगेच घेऊन येते. आता माझं चाललंय बरं का जायचं मुंबईला, जायचं मुंबईला चाललंय, पण बघू आता ह्यांना तर काय सुट्टी नाही काय नाही. आणि मला एकटीला तर काय जमणारच नाही. पहिली जात होती पण आता नाही जमणार एकटीला जायला यायला. कारण कसं दिदीजवळ बॅग, कसं जायचं कसं यायचं, किंवा प्रश्न मोठा होतो, दुसरं काय नाही. नाही तर वाटतंय जावं, एक क्षण वाटतंय नको, पाऊस पण मरणाचा आहे आणि कुठं काय जायचं असं पण वाटतंय. रक्षाबंधनला हो मोठ्या भावाकडं. आमच्या आई बी तिकडंच आहे मुंबईला. रात्रीच व्हिडिओ कॉलवर बोलली मम्मीशी मी. काय म्हणता मग? आता कंटिन्यू असंच दाखवत राहिले अहो, काय म्हणतात तुम्ही. पण आता मी लसूण सोलती, काम करता करता व्हिडिओ काढावा लागतो. असं नाही की हाय का आपला टाइमपास पटकन आपण काढावं, तसं नाही चालत ना. काम करत करत टाइम द्यावा लागतोय, थोडंसं वाईच काढावं लागतंय. की मी भरलेला फॉर्म माझा रिजेक्टच झाला हो. कसं काय काय माहिती, रिजेक्टच झाला. जाऊ दे म्हणलं, आपलं नशीबच नाही तर काय करायचं आहे का नाही. दुसऱ्यांना दोष देऊन काय उपयोग आहे, आपलंच नशीब नाही म्हणायचं, बसायचं बघ. माझा नवरा मला म्हणतो काय तुला ह्याच्यातून काय नडले अडले का काय, म्हणलं द्या तुम्ही 1,500 रुपये मग जर महिन्याला मला. हो तसं म्हणते मी, कधी कोण आपल्याला देतो रुपये धर बाया खरंच ठेवू बाया जवळ, जसं नसतं कधी. मला बी नाही, मी कधी कुणाला मागत नाही मला द्या आणि करा, आपल्याला नाही आवडत. दिले तर घ्यायचं नाही तर गप्प बसायचं. आणतोय तर आण बाबा, खरंच मग तुझं तू कसं करायचं तसं कडवा काशी तिकडं, मग काय करायचं. माझं तसंच असतं, मी नाही कोणाच्या बापाला भीत, माझ्याच बापाला भीत. नाही, माझा पहिल्यापासून असा स्वभाव आहे, आता बदल असं नाही आहे. पहिल्यापासून माझा असा स्वभाव आहे, तडकी फड बोलून मोकळं व्हायचं. आता पुढच्याचा विचार करून करून कुठवर आपण आपलं हे साठवून ठेवायचं, बोलून मोकळायचं, ताडा दिसणं एकदम धाडा दिसणं.
अजून काय उठले नाहीत का? झोपले ती माणसं? बरोबर आहे, आपल्यासारखी थोडीच असते ना झोपायला, आहे ना? चल, लसूण सोलून झालेलं आहे आपलं. या तुम्हाला दाखवते अजून. आमच्या इथं आहे ना, तुम्हाला सांगते, माझं मुळव्याध उठलेलं नव्हतं, तिच्या मुळव्याधाचा झाड आणलेलं आहे. गुलाबाची फुलं पण छान आलं बा आपल्याला. हो का, हे आहे मुळव्याधाचं, कसलं हिरवगार आलंय बाबा, आहे का? पुदिना बघा कसला भारी आलाय. हे कोरफड आहे, हे ब्रह्मकमळ वाढलंच नाही. हे गुलाब आहे इकडं, तुम्हाला दाखवते कळी गुलाबाची. हे कसले सुंदर आले का, कळ्यांनी गच झाड भरलंय माझं गुलाबाच्या. तर दुसरं कुठलं गवत आलंय कुणास ठाऊक. इकडं आपली कोरफड आहे. हे कपडे धुवायचे, ती गॅलरी जेवढं येईल तेवढंच. आता काय करायचं, टीव्ही चालू, टीव्ही बघत बघत बसलेली होती. पण आता माझ्या लक्षात आलं दीदीला भूक लागल, मॅगीने काय पोट भरतंय का? पूर्वी म्हणले मॅगीच कर मम्मा, आणि मॅगीने पोट भरतं का? ऐकतच नाही, नुसती अडागत करते. बसली आता काय मिक्सरला लावायचंय जरा म्हणलं बसावंच. मग आता काय करता, तेल लावल्याशिवाय नाही जमत बाय बिना तेलाचं. मला तेल थापावंच लागतं. ते आदिवासी हेअर ऑइल मागवलं हाय बरं का, फरक त्याने. दुसरी बाटली झाली माझी पहिली संपून. ए दीदी इकडे ये ग, ये इकडे, बाय बाय कर. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.